रामकृष्ण हरी. मी उर्मिलाताई मनसुके. तर गुरुवारचे अभंग सदाशिवाचा अवतार स्वामी निवृत्ती दातार हा अभंग ऐकवणार आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. सदाशिवाचा अवतार स्वामी निवृत्ती दातार, स्वामी निवृत्ती दातार, स्वामी निवृत्ती दातार. महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर. ब्रह्मसोपान तो झाला भक्त आनंद व्रतला, भक्त आनंद व्रतला, भक्त आनंद व्रतला. महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर. आदी शक्ती मुक्ताबाई, आदी शक्ती मुक्ताबाई, दासी जनी लागे पायी, दासी जनी लागे पायी, दासी जनी लागे पायी. महा विष्णूचा अवतार, महा विष्णूचा अवतार. सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर. महा विष्णूचा अवतार, महा विष्णूचा अवतार.